कोट्याधीश विनोद कांबळी आज पैशासाठी करतो याचना, रावाचा झाला रंक. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी या दोघांनी आचरेकर सरांच्या मार्गदर्शनात क्रिकेटची बाराखडी गिरवली. दोघांच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीला जवळपास काही महिन्यांच्या अंतराने सुरुवात झाली. दोघांनीही शिवाजी महाराज पार्क ते आंतरराष्ट्रीय क्रिकेट अशी मजल मारली आणि ठसा उमटवला. डावखुरा कांबळी हा सचिनपेक्षाही सरस असल्याची चर्चा होती. मात्र कांबळीला स्टारडम टिकवता आला नाही, असं आता त्याची स्थिती पाहून म्हटलं जात आहे. कांबळीची तब्येत हा त्याचा सर्वात मोठा मायनस पॉइंट. कांबळीला नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात नीट उभंही राहता आलं नव्हतं. त्यामुळे पुन्हा एकदा कांबळीच्या प्रकृतीचा मुद्दा समोर आला. नको त्या सवयी आणि हलगर्जीपणामुळे कांबळीचा राजा ते रंक अशी घसरण झाली. कांबळीचं वय बावन्न वर्ष आहे, मात्र तो पंच्याहत्तर वर्षाचा वाटतो. कांबळीला आजारपणामुळे झगडावं लागतंय. दिग्गज क्रिकेटपटूला आर्थिक चणचणीचा सामना करावा लागतोय. मात्र कांबळी एकेकाळी कोट्याधीश होता. कांबळीचं नेटवर्थ किती आहे जाणून घेऊयात. कांबळीने एकोणीसशे एक्क्याण्णव साली टीम इंडियासाठी खेळायची सुरुवात केली. कांबळीने अवघ्या काही काळात आपल्या खेळाने छाप सोडली. कांबळीने क्रिकेट आणि अन्य माध्यमातून रग्गड कमाई केली. मीडिया रिपोर्टनुसार कांबळी यशाच्या शिखरावर असताना क्रिकेटची संपत्ती एक ते दीड मिलियन डॉलर इतकी होती. मात्र दोन हजार बावीस मध्ये कांबळीकडे फक्त चार लाख रुपये होते. विनोद कांबळीची सध्या आर्थिक परिस्थिती फार बेताची आहे. कांबळीला सध्या बी सी सी आय कडून मिळणाऱ्या पेन्शनचा मोठा आधार आहे. पेन्शनमधून दरमहा तीस हजार रुपये मिळतात, असं स्वतः कांबळीनेच एका मुलाखतीत सांगितलं होतं. कांबळीने दोन हजार नऊ साली आंतरराष्ट्रीय तर दोन हजार अकरामध्ये फर्स्ट क्लास क्रिकेटला अलविदा केला. कांबळीने सतरा कसोटी आणि एकशे चार एक दिवसीय सामन्यांमध्ये टीम इंडियाचं प्रतिनिधित्व केलं. कांबळीने कसोटीत चार शतक आणि तीन अर्धशतकासह एक हजार चौऱ्याऐंशी धावा केल्या, तर वन डे क्रिकेटमध्ये दोन शतक आणि चौदा अर्धशतकासह बत्तीस पूर्णांक एकोणसाठच्या सरासरीने दोन हजार चारशे सत्याहत्तर धावा केल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.